Good morning. आज मम्मी लवकर उठली.
रोज लवकर.
ए प्लीज,
हे काय
भांडी लावून झाली.
लावून
अरे चहा पण ठेवायची ना.
चहा तुमचे स्पेशल असते.
<laughs> सावंत साहेब झोपलेत. Good morning son, good morning Dombivli. काय स्पेशल पिताय? हा बघू, नुसतं लिंबू सरबत पिता, अजून काय ना? अच्छा मध. तर तुम्हारी ग्लोईंग त्वचा का राज ये है. <laughs> सिंपल असतं हळद पाणी. <laughs> ह्याच्यात हनी टाकू शकतो ना मी ऍक्च्युली. हे कुठे वाच मी बघितलंय की ह्याच्या हे पिल्यावर तुमचं इम्युनिटी वाढते म्हणून. ठीक आहे, ज्याला जे पटेल ते त्यांनी करावं. ए टेक्नॉलॉजी काय बसली असे झोंबी मोड मध्ये काय बसली? झोप झाली ना? झाली की नाही झाली?
ती किती लवकर झोपली होती.
मग साडे नऊ ला झोपली, आता वाजलेत आठ. बापरे, ऑलमोस्ट बारा तास झोपले तुम्ही, माहितीये का तुम्हाला? एवढे दमले? जा जा पटकन फ्रेश व्हा. ओके, आज एक्झाम पेपर सॉल्व्ह करायचा, मम्मीने एवढं भरून भरून लिहिलंय. तर फायनली सगळे उठलेले आहेत घरातले. Good morning, good morning father.
बोलली का?
बोलली गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बोलली. हळू बोलतात ते लोक.
मग माईक कशाला दिले मी?
तो माईक दिलाय पण तो आता सकाळी सकाळी कुठे लावू शोधत नसेल. ए जोरात बोला गुड मॉर्निंग.
Good morning.
<laughs> Tip देताय तिला परीक्षेसाठी.
मी परीक्षेला गेलो ना, पहिला आपला चेहरा हसरा ठेवायचा. पेपर बघायचं, तुला पेपर कोण देतो ना, कोण टीचर काय कोण असेल त्याला, त्याच्या तोंडाकडे बघा आणि असं करा. <laughs> एवढं सोपं, एवढं सोपं पेपर,
त्याला त्याला पण कळलं नाही पाहिजे मला येतंय की नाही येतंय.
एवढा सोपा पेपर, आणि हा पेपर मी देऊ तो तू दे.
कळलं? हा पटापट चला, एवढा एक्झाम पेपर लिहायचा आहे. ओके. काल रात्रीपासून मला चार मेसेज आले असतील हवामान खात्यातून की पाऊस पडणार आहे, पाऊस पडणार आहे. मी उत्सुक, पण अजून काय पाऊस लक्षण आहे बघ, पावसाचे काय लक्षण दिसत नाही. असो, मध्ये एकदम अमावस्या पौर्णिमा असते कधी कधी, कधी कधी एकदम खाली असते, कधी एकदम गर्दी असते. हो, झाला माझा वर्कआउट. मला मित्रांनो खूप जण विचारतात तुझं अकाउंट मॉनिटाईज झाले आहेत का, म्हणजे तुला यूट्यूबमधून पैसे यायला चालू झाले का? आता जिममध्ये पण एकाने विचारलं, तर नाही, माझं अकाउंट अजून मॉनिटाईज झालं नाही आहे, पण लवकरच होईल. तुम्ही ज्या प्रकारे मला सपोर्ट करताय, माझे व्हिडिओज बघताय, मला प्रोत्साहन देताय, ते मला खूप आवडतंय. तर लवकरच माझं अकाउंट मॉनिटाईज होईल आणि मी तुम्हाला दाखवीन जेव्हा मॉनिटाईज झालं तर. आणि दुसरी गोष्ट पण एक नोटीस केली आहे की तुम्ही व्हिडिओज बघता पण सबस्क्राईब नाही करत आहे. प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, त्यांनी मला मोटिवेशन मिळतं. लाईक करा, त्यांनीही मिळतं. आणि कमेंट जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की करा. चला आता मी जातो घरी, भूक लागली. काम बघा सकाळपासूनच चालू होतं, अजून किती महिने चालणार आहे दिवाळीपर्यंत. आता मी पोचलोय घरी, मम्मी माझाच व्हिडिओ बघते.
ओवी तिकडे पेपर सॉल्व्ह करते. पप्पा पण वाटतं माझाच व्हिडिओ बघतात. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दाखवतो माझा अकाउंट monetizationstatus कसं आहे, ट्रान्सपरन्सी ठेवलं पाहिजे. तर हे बघा, हे माझं monetizationstatus आहे. आता तुम्ही बघू शकता थ्री हजार थ्री थाउजंड हा क्रायटेरिया असतो. आता माझे झाले आहेत वन नाईन फाईव्ह फाईव्ह आणि ते झालं पूर्ण की मग इकडे अप्लाय बटनला क्लिक करून मग अकाउंट मॉनिटायझेशनसाठी जातं. तर ते कंप्लीट झाल्यावर मग काही दिवसांनी यूट्यूब तुमच्या व्हिडिओजवर ॲड्स पोस्ट करू लागतात आणि मग त्याचं रेव्हेन्यू जनरेट होतं. तर हा आहे आजचा नाश्ता माझा, ओट्स. आठ डोशावरून डायरेक्ट आज ओट्सवर. <laughs> आणि आमचे कप पण बघा, हे आम्हाला जेव्हा आमची नवीन एक्सेल सिक्स घेतलेली तेव्हा हे कप मिळालेले दोन नेक्सा. त्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन माझ्या चॅनलवर बघा. नाश्ता झालाय माझा, पण आता जेवणाचा मेनू ऐकून एकदम भारी वाटलं मला. बघा काय आहे जेवणाला, थोड्या वेळात कळेलच तुम्हाला. भरपूर दिवसांनी खाणार आहे. आणि मी आमची मम्मी काय एक एक क्षण मला असं आराम करायला देत नाही. आज आपली पण
काय आराम आहे, घरातली कामं कोण करणार?
अरे बाबा बाबा बाबा.
आम्हाला थोडी वर चढता येते.
त्याच्यात इकडे पडेल इकडे वा, असं असतं.
नाही, त्या साईडला कर. हा,
अशा वेळी मला वाटतं की मला सिबलिंग असतं तर बरं झालं असतं, त्याच्याकडून करून घेतलं असतं.
कशाला पाहिजे?
हे काय हा ते तर आहे, ते तर आहे.
फायदे पण असतात, तोटे पण असतात.
प्रॉपर्टीवर एकाच नाव, आमची लय प्रॉपर्टी आहे त्याची काय झाले आता हे चकाचक.
बाप.
आता बस जिम नंतर भेटी एवढं परत घरची काम, तरी पण बारीक होत नाही मी, का माहितच आहे तुम्हाला.
कारण हा घरी ओट्स खातो आणि ऑफिसमध्ये जाऊन काय काय खातो.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
एक दोन. तर आता मी चाललोय आमच्या फॅमिली वाण्याकडे. तेल आणि चाय पावडर संपली आहे, ती आणायला. ज्युपिटर घेऊन चाललोय. ज्युपिटर मी तुम्हाला सांगितलं का, ज्युपिटर माझ्या पप्पांनी माझ्या बड्डेला गिफ्ट दिली होती. आता या बड्डेला काय गिफ्ट मिळतंय बघूया. ए, लालपरी. अरे मॅट कसा तर हिला झाली आहे ऍक्च्युली पाच वर्ष सहा वर्ष काय माहित किती वर्ष, पण ही पण मस्त चालली. हिला मी अलिबागला सुद्धा घेऊन गेलो जेव्हा कोविड होतं <clears throat> तेव्हा. हे बघा मी काय करतोय, अति हुशार ज्युपिटर. आणि ही चावी मी आणली आहे वीस टॉमची. ही अशी कामं रे बाबा माझी, हे हिनच जायला लागते. तर हा आहे आमचा फॅमिली ग्रॉसरीवाला. ओ सर, एक तेल थैली और एक गणेश चाय पावडर. तर आम्ही गणेश चाय पावडर घेतो दरवेळी आणि दरवेळी त्याच्यावर काहीतरी गिफ्ट असतं. बापरे किती जोरात बोलत चाललेत बघ ते. तर दरवेळी गणेश चाय पावडर घेतो तर त्याच्यावर काहीतरी गिफ्ट असतं. मम्मी घरून यंदा पाठवून बोलते ते गिफ्ट आठवणीने आण, आणि नेमकं आज काय गिफ्ट नाहीये, अशीच मिळाली आहे पावडर. काय बोलताय काय बोलताय चेक करा.
काय मिळालेलं?
हे बघ आमची मम्मीची एक्साइटमेंट बघा आता. गणेश चाय पावडर काय नाही मिळालंय.
हो न का स्कीम बंद झाली, स्कीम बंद झाली.
<laughs> कारण ते आता ते कायम ऑफर चालू नसते, ती स्कीम बंद झाली आहे. लय अपेक्षा होती, अपेक्षा ठेवून गेलो ना म्हणून.
जुना जुना स्टॉक घ्यायला पाहिजे.
जुना स्टॉक हा ना तसं. पप्पांचा आमचा नाश्ता चालू आहे, चाय चपाती.
आज काय मिळालं फ्री?
हे भाई पण तेच.
अरे
आज काय मिळालं? निराशा, निराशा मिळाली. गणेश चाय पावडर दरवेळी काहीतरी देतं, यंदा आम्हाला काय नाही.
हा ना, पण भरपूर काय काय मिळालं ना, चमचे, डबे, वाडगं पण मिळालं.
हो, डबे, वाडगं पण मिळालं.
तर ओवीने क्वेश्चन पेपर तर घरी दिलेला नीट सॉल्व्ह केलाय, सगळ्यात चांगले मार्क आणले आहेत. पण शाळेत जाऊन खूप करू नका, नीटली आहे एक्झाम. ओके, आता ओवीला मी टाइम टेबल भरायला मदत करतो. आज काय आहे? Friday, computer, German, S S, Marathi, English. चोवीस शाळेसाठी रेडी झाली आहे आणि हा आहे आजचा मेनू.
पाच वडे, पाच वडे, पाच.
मस्त गरमागरम वडे आणि ही कसली भाजी आहे?
पांढऱ्या वाटाण्याची.
पांढऱ्या वाटाण्याची. पापड भाजा नंतर प्लीज.
आम्ही शावरीने करून दिलेलं पीठ आहे.
हो वा.
हो, पण गेलेलो ना त्यांच्याकडे तेव्हा त्यांनी पीठ दिलं होतं ते.
अरे हा, ते वाला तुमच्याकडे गेले.
काकी, अमेझिंग झाले, एकदम टेस्टी.
आ,
वा,
एक नंबर होते.
देवाकडे
डिस्टर्ब नको करू.
वर परमेश्वर आणि खाली पती परमेश्वर इन मोबाईल.
कुछ भी कुछ भी।
मी डिस्टर्ब केलं तरी तुम्ही लक्ष देऊन पाया पडा ना. फायनली पाऊस चालू झालाय जोराचा, एकदम मस्त. ए बाबा चला ना, शाळेत जायचंय. तर मोठी गाडी घेऊनच जावं लागेल.
ए माकडी माकडी.
ते व्हिडिओ काढायला गेलो आज, आज हे तीन चादरी धुतल्यात परत. सॉरी, सतरंजी सतरंजी. अ इकडे बघा, मस्त वाटतं असं बघा. ए काय व्ह्यू आहे. पाऊस पडतोय, तो ओवीला मोठ्या गाडीतूनच सोडतो. आता रेनकोट बिनकोट कोण घालेल, नको ते परत कोण तिकडे मध्ये द्या.
अरे कमी झालं. नाही नाही, झालं कमी, मग तेच बोलते, हरकत नाही घेत.
कुठे गेली हे बघ, हे सगळं मी घ्यायचं.
ती गेली बाहेर सँडल घालायला.
ती कुठे आहे?
गेली सँडल घालायला.
हे सगळं मी घ्यायचंय. गाडीची चावी तरी पकडा, गाडी अनलॉक करा. गाडीची चावी समजते का तुम्हाला? इकडून नाही, खाली गेल्यावर रे.
इकडून नाही, बाहेर इकडून नाही.
तो पण अनलॉक नाही होत का?
एवढी टेक्नॉलॉजी नाही वाढली.
टेक्नॉलॉजी.
<laughs> मम्मी पाया पडते, आशीर्वाद द्या.
आशीर्वाद.
हा, सदा सुखी रहो.
सदा सुखी रहो.
होय बाबा, तुमच्या जवळच आहे का माझा आहे.
यशवंत भव.
यशवंत वा. पाऊस पडतोय, छत्री उघडाय का?
कसं उघडू?
फा- फाडू नका, ए घट्ट पकडा. चला लवकर लवकर रे बाबा, लेट होतं तुमच्या. मग शाळेकडे ट्रॅफिक होतं, मोठी गाडी घेऊन जायचं म्हणजे. अरे कुठे चालले? इकडे चला ना. अनलॉक केली? उई, जेवण टेस्टी होता?
हो.
आवडलं तुम्हाला वडे आणि भाजी?
हो.
झोप नाही येणार ना शाळेत?
का?
मला तर झोप येते बाबा एवढं जेवल्यावर.
नाही.
तुम्हाला नाही येत?
नाही.
बरं आहे तुमचं. मी आता जेवणार पोटभर आणि घरी जाऊन पाच पुऱ्या खाल्ल्या.
पाच पुऱ्या खाल्ल्या.
पुऱ्या नाही ते बाबू, वडे आहेत, वडे.
आवड.
पाच वडे खाल्ले.
हो.
व्हेरी गुड, चांगलंय. आता मी पण घरी जाऊन खाणार आणि देणार ताणून मस्त. तुम्हाला शाळेत झोप कशी येत नाही? मग झोप आली तर काय करता?
हेड डाऊन कर.
करतात, देतात टीचर करायला. तर शाळेत जाऊन मजा करा, ओके? आणि अभ्यास पण करा.
पप्पा, अं, तुम्ही मला शाळेत छत्री का नाही देत?
हा काय शाळेत छत्री हरवायला? छत्री नाही, तुम्ही मोठे जेव्हा छत्री सांभाळणे ही खूप मोठी जबाबदारी आहे, माहिती तुम्हाला? नाही सांभाळू शकत. छत्री अशी गोष्ट आहे ना की लगेच हरवते सुद्धा. चला आता आपण पोचलो. या सावकाश, बॅग नीट घाला ती.
हा.
अरे बाबा हिची थांबा थांबा एक मिनिट. हा घाला. एवढीशी छोटीशी केवढं ओझं घेऊन जाते शाळेत. चला.
फायनली ओवीला सोडून आलो आणि हे बघ काय झालंय. तर घरी जाऊया आणि मस्त वडे वडे आणि सफेद वाटाण्याची भाजी खाऊया. चला. आणि आमच्या बाजूला जे भानुशाली आहेत त्यांना मस्त वड्याची, आपल्या माली मालवणी वड्यांची टेस्ट देऊया. चला. हेलो, हमारे घर का मालवणी वडे इसको बोलते, खाओ.
मानवड
मालवणी वडे, मालवणी वडे.
मान
<laughs> हम लोग मालवणी है ना, तो ऐसा बनाते हैं. एक्चुअली ये सब्जी के साथ, सबके साथ खा सकते हैं.
उसमें काकड़ी भी डालते हैं ना?
नहीं, वो अलग, उसको उसको क्या बोलते हैं, उसको क्या बोलते हैं?
मीठा वाला डालते हैं ना, वो काकड़ी डालते थे.
हाँ, वो अलग आता है, वो मीठा वाला आता है. पर ये भी अच्छा है, ये खाओ, ये सब्जी के साथ खा, गरम गरम मस्त हो. चलो, गरमा गरम वडे आलेले आहेत. ए, लवकर भाजी आणा, मी असंच खायला चालू करीन नाही तर. ए वा, अन्नपूर्णा देवी आली. इसमें क्या है? ओ हो हो हो, वाटाणा सब्जी. इसमें है बट डाळ खोबऱ्याची. इसमें क्या है? केले का सब्जी, कारल्याची भाजी. पा चला जेवायला. आता मी कोणाची वाट बघत बसलो नाही, मला भूक लागली.
हे बघ कशी येते.
हा, मस्त आलं. या कधी पण जेवायला आमच्या घरी. पप्पा, आमचं जेवण कुठलं पण असो, व्हेज असो नॉन व्हेज, हे बघ आंबा पाहिजे. हा फादर,
बाबा आंबा भाजी जायपर्यंत खायचा आपलं असं, आंबा संपेपर्यंत खायचा.
काय बोलताय? आंबा संपेपर्यंत खायचा, बरोबर. मित्रांनो, ही भाजी खाताना ना मला एक जुनी चव आठवली. ही भाजी आहे ना प्रणिता, सेम दीपा काकी आहे ना आपली, दीपा काकी माझ्या छोट्या काकांची मेसेज, पलीकडे डोंबिवलीतच राहतात, त्यांच्यासारखी ही चव लागते मला सेम. ते खाऊन मला आता त्यांची आठवण झाली.
जेव्हा मी पहिल्यांदा गेले होते ना त्यांना भेटायला, त्यांनी हीच भाजी केली होती मला आणि कोबीची भाजी.
हा ना, हा मस्त. तर ती आठवण झाली. मी त्यांच्याकडे महिना महिना राहायचो तेव्हा ही भाजी खायचो मी, सफेद वाटाणा. मस्त. असं जेवण पाहिजे की मेमरीज जुळल्या पाहिजे. क्या बात आहे. हो हो, भरपेट जेवलो बाबा. जेवलो एवढे की झोप पण येते, पण असंच झोपलो तर ऍसिडिटी होईल आणि जेवण अजून अंगावर होईल. म्हणून जरा घरात घरात दहा मिनिटं वॉक करतो, अर्धा तास अर्धा तास वॉक कर बोलतो, दहा मिनिटं भरपूर आहे. वॉक करून मग आता झोपतो. मग आणि त्या चालली ओवीला आणायला आणि माझी सुस्ती अजून जात नाही, पण आता नाईट शिफ्टसाठी लॉग इन करायचं आहे, सो उठावं लागेल.
बनवून ठेवा मी.
की चाहिए? मी ब्लॅक कॉफी पिणार आहे.
हा, तुम्ही काय ब्लॅक कॉफी चहा माझ्यासाठी बनवून ठेवा.
ब्लॅक कॉफी ई ना हो पाई. प्रणिता बाहेर गेली ओवीला शाळेत जाणार म्हणून मस्त पप्पा बनवत आहे चहा, स्पेशल चाय, इलायची वाली. गवती गवती वेलची आलं सगळं टाकलंय आम्ही. तयार होते तोपर्यंत लॉग इन करून घेतो मी. Remember why you started and be the best. पप्पांच्या हातची स्पेशल चाय टेस्ट करून बघूया.
रिफ्रेशिंग, मस्त मस्त झाला चाय, मज्जा जाग्या. तर मी आता चाललोय ओवीला आमच्या राजवैभवच्या गेटवर घ्यायला, कारण प्रणिताला जायचं आहे पार्लरमध्ये. सो ती त्याला मी तिला तिकडे घेणार आहे आणि मग प्रणिता तिथून पार्लर जाणार आहे. सो ओवीचा हँडओव्हर करणार आहे आम्ही तिकडे. मित्रांनो, हे माहिती आहे की नाही, dhurachigadi. पहिले अशी गाडी आमच्या इकडे यायची तर आम्ही याच्या मागे धावायचो. लहानपणी काय काय केलंय ना, माहित होतं की ते केमिकल आहे, आपल्याला त्रास होऊ शकतो, तरी आपण येड्यासारखं धावायचं. बघा चंगू मंगू आले, चंगू मंगू. अरे हळू पडाल इकडे, हळू. अरे बापरे पडाल ना. पकडा छत्री. हँड ओव्हर झालेलं आहे ओवीचं. आता इथून आणि आता इथून चाललेत कुठे?
Parcel successfully delivered.
हे समोरच आहे पार्लर इकडे. हे व्हॅनिटी ना.
Parcel successfully delivered.
हम्म, Okay चला या लवकर.
C O D.
COD COD सगळे काय एकदम एक्सपेन्सिव्ह पार्सल आहे बाबा.
तिला मारी नारळ पाणी पिऊन झालं तिला का भूक लाग भूक लागली भूक.
कसे आहे बघितलं मग कसं? अच्छा चल ये मारी बिस्किट चला.
ते बाय
आणि मारी बिस्किट बोललं तर मारी बिस्किटच घ्यायचं, इकडे तिकडे बघायचं नाही.
नाही सर, माझ्या बिस्किट संपलंय हो.
नाही मग तिला दुसरं कुठलं बिस्किट पाहिजे तर बघा. हे जा बघा.
कुठलं पाहिजे? हे बघ, इथं ब्लॅक फॅन्टसी आहे, हे बर्बन आहे. गा- गाडी झाली नाही, दोन दिवस झाले रिटर्न यायची आणि फार ठरवू तिला, जरा बघू द्या ना तिला.
नाही काय हरकत, लवकर ठरवा. <laughs> आता येईल बाई इकडे. ही बाई ही गाडी आहे ना, ही कसली गाडी आहे माहितीये का?
माहितीये, मच्छर मच्छरला ते ते मारायला ती गाडी,
हा, मच्छरला मारायला गाडी आहे, बरोबर, मच्छरला मारायला. हिची मराठी.
मच्छरला मारायला.
हा, आम्ही माहितीये का लहानपणी या गाडीच्या मागे पळायचो.
का
काय येडे होतो ना आम्ही, म्हणून.
येडेच आता तुम्ही.
पण बोलते बघितलं, बोलते येडेच आहे अजून पण. येडा आहे मी.
हो.
हा ते येडा असलो मध्ये तुम्ही मला खूप आवडता. तुम्हाला तुम्हाला मी आवडतो की नाही?
काय? हो.
मीच आवडतो ना?
हो.
जोरात बोला ना. हे घाबरले का?
हो हो.
काय काय केलं?
फेशियल, ब्लीच आणि आयब्रो.
क्या बात है, चांगलं वाटलं, चांगलं वाटलं. कितना खर्च हुआ हमारा?
तुम्हाला आठशे चाळीस.
अच्छा, आयला. म्हणजे केस कापायचे माहिती का किती होतात फक्त?
मी केस कापून आलीच ना ना मग.
पण माझं सांगतोय, माझा टोटल खर्च मी सलून मध्ये गेल्यावर फक्त एकशे वीस रुपये होतो. तू बघ कशी बघते खरंच.
अरे वाईट. फालतू नाईकडे जात नाही आम्ही, सलॉन मध्ये जातो.
जाऊ दे, जाऊ दे. पुरुष कसे पुरुष कसे पण राहू शकतो, बायका सुंदर दिसलं पाहिजे, हे की नाही?
अरे मुलं पण करतात, मुलं पण करतात.
मी तसा नाही रे, मी नॅचरल ब्युटी आहे.
हा बोलली असते आता कॅमेरा
अरे बोला बोला, नॅचरल ब्युटी आहे. काय बोलणार? बोलतात नॅचरल ब्युटी. बाई हिनी पण काय नाही केलं, मी पण काय नाही आहे ना, नो मेकअप नथिंग, आहे की नाही? मग हा व्हिडिओ मग आज इथेच एंड करतोय मी. आता वाजलेत आठ. आता मी अरे मी एंड करतोय व्हिडिओ.
ग्रुपवर पाठवते काय माहिती आहे.
आता मी हा व्हिडिओ एंड करतोय आणि घेतलं हे दोघं पण बघ यांना ट्रोल ना जरा थांबा.
तुम्ही तुमचं तुमचं करा ना, आम्ही आमचं आमचं करतो ना.
अरे एंड करतोय ना, ठीक आहे.
करा ना.
तर हा व्लॉग मी इथेच एंड करतोय आणि आता मी बसणार आहे एडिटिंगला. मी उद्या हा व्हिडिओ पोस्ट करीन. नक्की हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तोपर्यंत बघत आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi.
अरे आणि बघत राहा.
पर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bye bye.